उदगीरमध्ये जोरदार राजकीय भूचाल. उदगीर नगरपरिषद निवडणुकीचा अंतिम टप्पा जवळ येत असतानाच शहरातील राजकीय समीकरणांमध्ये प्रचंड उलथापालथ दिसत आहे. पारंपरिक मजबूत गटांमध्ये फूट, नवीन ध्रुवीकरण, अनपेक्षित कल आणि शेवटच्या क्षणी वेगाने बदलणारा मतदारांचा मूड या सगळ्यामुळे निवडणुकीचे चित्र अक्षरशः ढवळून निघाले आहे. उदगीरमध्ये समीकरण पलटले. मुस्लिम मतांची कादरी यांच्या बाजूने एकजूट, भाजपात वाढली चिंता. काँग्रेसची जोरदार एंट्री, धनुष्यबाणाच्या प्रभावाने भाजपाच्या मतात मोठी फूट. एमआयएमचा प्रभाव घटला, काँग्रेसला मिळतायत अनपेक्षित वारे, राजकीय पंडितही चकित. शिवसेनेचा जोरदार झटका, भाजपाच्या पारंपरिक मतांमध्ये धोक्याची घंटा वाजली. सुरुवातीला आघाडीवर असलेली हुडे आता दबावात. क्रॉस वोटिंगच्या चर्चेने भाजपात हडबड. उदगीरची तिरंगी लढत तीव्र. काँग्रेस मजबूत, भाजप चिंताग्रस्त, शिंदे सेना वाढत्या प्रभावात. काँग्रेसची एकला चलो रणनीती रंगली. शेवटच्या आठवड्यात वारे बदलल्याची जोरदार चर्चा. भाजपाचा हुडे प्रयोग संकटात. स्थानिक असंतोष आणि शिवसेनेच्या एंट्रीमुळे परिस्थिती गुंतागुंतीची. एमआयएमची मतं कोठे गायब? मुस्लिम मतदारांचा अनपेक्षित कल काँग्रेसकडेच, वातावरण तापलं. उदगीर निवडणूक निर्णायक टप्प्यात. कादरी व्हर्सेस हुडे सामना हाताबाहेर जातोय का, अशी चर्चा जनतेतून होत आहे.